तुम्ही पण वरच्यावर painkillers खाताय का किंवा painkillersचे इंजेक्शन घेताय का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बऱ्याच वेळा आपण काय करतो की शरीरामध्ये कुठेतरी दुखणं चालू झालं की मेडिकल स्टोअरमध्ये जातो व painkiller म्हणून प्रसिद्ध असलेली जी औषधं गोळ्या आहेत ती खातो. बऱ्याच वेळा आपण painkillersचे इंजेक्शन पण घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ही जे painkillers आहेत ते शरीरावर कशा प्रकारे काम करत असतात किंवा शरीराला काय दुष्परिणाम करत असतात. बऱ्याच वेळा आपल्या शरीरामध्ये पेन चालू होतं, दुखणं चालू होतं म्हणजे काय होतं तर तो आपल्या बॉडीचा एक सिग्नल असतो की आपल्या शरीरामध्ये जे डिफेन्स सिस्टीम आहे, जे बचाव पथक आहे त्याचं काम चालू झालेलं आहे, आपली डिफेन्स सिस्टीम ॲक्टिवेट झालेली आहे. बऱ्याच वेळा आपण जेव्हा हे पेन कमी करण्यासाठी painkillers खातो तेव्हा काय होतं की हे आपल्या डिफेन्स सिस्टीमला आतल्या दाबून टाकलं जातं, ह्या डिफेन्स सिस्टीमला पुढे काम करायला आपण देत नाही. तर असं न करता आपल्याला जी गरज आहे ती म्हणजे आपल्या शरीरामध्ये पेन का चालू झालं ह्याचं कारण समजून घेणं व त्याच्यावर परमनंट उपाय करणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा पेन चालू झाल्यावर आपण सारखं painkillers घेत राहतो, ह्याच्यामुळे काय होतं की शरीरामध्ये दुखणं असतं ते तात्पुरतं कमी होतं व दुर्लक्षित केलं जातं. हे दुखणं दुर्लक्षित केल्यामुळे कालांतराने शरीरात जो आजार असतो तो वरच्यावर वाढत राहतो आणि आपण painkillers घेतो त्याच्यामुळे आपल्याला दुखणं जाणवत नाही, पण शरीरातील जो आजार असतो तो तोपर्यंत खूप पुढे पोहोचलेला असतो. जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा काय झालेलं असतं की आजार तर भरपूर वाढलेला असतो आणि हे painkillersची पण शरीराला एवढी सवय झालेली असते की शरीर हळूहळू ह्या painkillersना रिस्पॉन्स देत नाही, ही शरीराला यूज टू झालेली असतं. तर असं न करता गरज आहे ती म्हणजे वेळच्या वेळी आपल्या शरीरामध्ये काय आजार झाला हे आजार ओळखणं व त्या आजारावर परमनंट सोल्युशन काढणं. म्हणूनच इनिशियल स्टेज व स्टेजलाच आजार जाणून घ्या व त्याच्यावर परमनंट सोल्युशन करा. शर आजार आपल्या शरीरामध्ये वाढायला देऊ नका. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.